नमस्कार, मी सानिका परबकर आणि तुम्ही पाहतात इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनल. आजपासून आपण सुरू करत आहोत एक विशेष सिरीज, पोलीस मित्र म्हणजे काय. ही सिरीज आधारित आहे डॉक्टर सुरेश राठोड लिखित इंडियन पोलीस मित्र भारत या प्रेरणादायी पुस्तकावर. आजच्या धावपळीच्या युगात आपल्याला सुरक्षितता हवी असते, कायद्याचे पालन हवे असते, पण आपण ती जबाबदारी नेहमीच पोलिसांवर ढकलतो. पण एक विचार करा, फक्त पोलीस दल पुरेसे आहेत का? खरं तर नागरिकांचे सहकार्य हीच खरी गरज आहे आणि म्हणूनच पोलीस मित्र ही एक सुंदर संकल्पना आपल्यासमोर आली आहे. संकल्पनेची ओळख. पोलीस मित्र म्हणजे काय? तो एखादा अधिकारी नाही, त्याच्याकडे कायदेशीर शक्ती नाही, पण तो असतो एक जबाबदार सजग नागरिक, जो पोलीस आणि जनतेमध्ये सेतूसारखं काम करतो. समाजात शांती आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी तो स्वतःहून पुढे येतो. कोण बनू शकतो पोलीस मित्र? युवक, डॉक्टर्स, वकील, इंजिनियर्स, कलाकार, शिक्षक, अगदी निवृत्त अधिकारी सुद्धा. जात, धर्म व याचा काही संबंध नाही. महत्वाची गोष्ट आहे समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ. पोलीस मित्रांचे कार्य. पोलीस मित्र काय करतो? तो घटनास्थळी शांतता राखतो, पोलिसांना माहिती देतो, नागरिकांमध्ये कायद्याविषयी जागरूकता निर्माण करतो. बाजारपेठा, शाळा, सोसायट्या, गाव असो वा शहर, पोलीस मित्र कायम जागरूक असतो. विशेषतः महिलांच्या व मुलांच्या सुरक्षेवर लक्ष ठेवणे हीही त्याचीच जबाबदारी. मित्रांनो, पोलीस मित्र हे केवळ एक नाव नाही, ती एक भावना आहे. ही आहे माझा पोलीस माझा मित्र या विचाराची मूर्त प्रतिमा आणि ही भावना समाजात विश्वास निर्माण करते, गुन्हेगारीला दूर ठेवते आणि आपल्याला सुरक्षित भविष्यासाठी सज्ज करते. पुढील भागात आपण पाहणार आहोत पोलीस मित्र कसा निवडला जातो आणि त्याचे प्रशिक्षण कसे दिले जाते. पाहत राहा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनल. जय हिंद.